नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, S TV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे हरभरा पेरणी संदर्भात संपूर्ण माहिती. आपल्याला कोणकोणची माहिती खूप म्हणजे असणं खूप गरजेचं असतं आहे किंवा कोणकोणची काळजी घेणं खूप गरजेचं आहे हरभरा पेरणी करता वेळेस, तर ती संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल मित्रांनो. तर चला सुरुवात करूया आपण. सर्वात पहिल्यांदा आपल्याला जमीन कशा पद्धतीने असावी किंवा कशी तयार करायची. तर मित्रांनो, आपल्याला जमीन हरभरा पेरणीसाठी जितकी काळी जमीन असेल तितकं हरभरा चांगलं येतं आहे मित्रांनो. हलक्या जमिनीवर तुम्ही शक्यतो दुसरे पिकं टाळावा. आपल्या चॅनलवर <clears throat> दुसऱ्या पिकासंदर्भात हलक्या जमिनीमध्ये तुम्हाला व्हिडिओ माहिती दिलेली, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन ती माहिती बघू शकता. आणि हरभरा पिकासाठी आपल्याला काळी जमीन असणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामध्येच आपण म्हणावं तसं ॲव्हरेज काढू शकतो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला जमीन तयार कशी करायची, जर तुमच्याकडं कोरडवाहू जर तुम्ही हरभरा पेरत असताना तर तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट सरळ सरळ पेरून द्या. पक्षी ट्रॅक्टरवाल्याला सांगा की खोल आमचं बी जितकं खोल पडन एक ईदभर खोल जायला पाहिजे बी. तुमचा हरभरा 1-2 दिवस लेट निघन, पण त्या हरभऱ्याला अडचण येणार नाही. त्याच्यामुळं जितकं खोल होईल तितकं एक ईदभर तरी खोल, म्हणजे एक ईद म्हणजे 6 ते 7 इंच जर खोल गेलं हरभरं तर काय अडचण येणार नाही. खोल जर पेरलं तर अडचण येणार नाही काही, आणि जितकं खोल पेरलं तितका फायदा होईल. त्याच्यामुळं ट्रॅक्टरवाल्याला सांगा की आमचा हरभरा खोल पेरा. आणि त्याच्यामुळे पेरल्याच्या नंतर बैलाची तुम्ही वखरपाळी करू शकता किंवा तुम्ही ट्रॅक्टरनं रोटावेटर करू शकता त्याच्या पेरल्याच्या नंतर मित्रांनो. हे झालं कोरडवाहू क्षेत्रासाठी. पण जिरायती म्हणजे बागायती क्षेत्रासाठी मित्रांनो, बागायती क्षेत्रासाठी काय करायचं मित्रांनो, तुम्ही आधी काय करा की रोटावेटर हाणून घ्या, त्यानंतर तुम्ही पेरणी करू शकता किंवा आधी पेरणी करून नंतर रोटावेटर जरी हाणलं तरी काय अडचण नाही. जर तुमच्याकडं पिंकलर असन, ठिबक असन तर असं पेरणी करू शकता. पण तुमच्याकडे जर पिंकलर नसन आणि ठिबक नसन तर तुम्ही काय करायचं आहे मित्रांनो की तुम्ही सरीवर आंबा पद्धत वापरलेली चांगलं होईल. कशामुळं की सरीवर आंबा पद्धत जर वापरली तर तुम्हाला पुढं जी पाटपाणी म्हणजे पाण्याच्या पाळ्या द्यायच्यात, कधी या 2-3 पाळ्या द्याव्या लागतात, 2 तर 100% द्यावं लागतात पाण्याच्या पाळ्या. त्याच्यामुळं 2-3 पाण्याच्या पाळ्या द्यायच्या. त्याच्यामुळं तुमच्याकडं जर ठिबक नसन, पिंकलर सेट नसन तर तुम्ही काय करा, सरीवर वरंबा पद्धत वापरा आणि हरभरा टोकन करू शकता किंवा पेरू शकता मित्रांनो. ट्रॅक्टरवाले सुद्धा आता काय करायला लागलेत की सरी काढून मागं पाठीमागं पेरीत आहेत, त्याच्यामुळं तशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही पेरणी करू शकता. कशामुळं की तुम्हाला पुढं चालून पाण्याला अडचण येऊ नये. आणि आपल्याला जर मोकळं हरभरा पेरलं, मोकळं जर पाणी द्यायला गेलात तुम्ही मित्रांनो तर तुमच्या हरभऱ्याला एक तर पाणी जास्त होईल किंवा पाणी देता येणार नाही. पाणी देण्याची अडचण येऊ नये म्हणून तुम्ही पेरता वेळेसच काळजी घ्या की आपल्याला पुढं पाणी द्यायचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही टोकन करा, सरी करून टोकन करा किंवा दोन साईडनं पेरू शकता ट्रॅक्टरनं. आणि ती झालं पेरणी करता येस घ्यायची काळजी कशासाठी, पाण्यासाठी मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला दुसरी काळजी म्हणजे आपल्याला पुढं मर रोग लागत असतो मित्रांनो, खार येत असती, आबाळ येत असते, धुई येत असते, त्याच्यामुळे मर रोग लागत आहे. मग मर रोग लागू नये म्हणून त्याला काय करायचं आहे की तुम्ही बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. तर बीज प्रक्रिया करतायस त्याला काय करायचं आहे की तुम्हाला जैविक बुरशीनाशक बाजारपेठेमध्ये भेटतात कृषी सेवा केंद्रामध्ये, किंवा जैविक नाही जर भेटलं मित्रांनो तर तुम्हाला रासायनिक बुरशीनाशक एक घ्यायचं आहे. त्या बायोस्टीन घेतलं चालतं आहे मित्रांनो, सगळ्यात चांगलं बायोस्टीन आहे आणि रासायनिकमध्ये बायोस्टीन चांगलं आहे मित्रांनो. त्यानंतर होमिक जेल आणि किंवा त्याच्या होमिक जेल एक घ्यायचं काम आहे मित्रांनो. आणि त्याच्यासोबत आपल्या पेरणी केल्याच्यानंतर आपल्या काही किडे खात असतात बियाला मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं की एखादं कीटकनाशक त्याच्यासोबत घ्यायचं आहे. तर अशी त्याला बीज प्रक्रिया करून घ्यायची मित्रांनो हरभरा पेरणी करता येळेस. त्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे की आपल्याला पेरणी करता येळेस आपल्याला खत पेरणं खूप गरजेचं आहे. जर तुमची बागायती जमीन असेल तर एक एकरी एक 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 पोतं 20-20-0-13 पेरा. म्हणजे काय होत असतं मित्रांनो, आपल्या द्विदल जे हे असतात, द्विदल पिकं असतात मित्रांनो, त्याला आपल्याला गंधक देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं गंधकचं प्रमाण हे 20-20-0-13मध्ये असतं आहे. त्याच्यामुळं काय करा की 20-20-0-13 हे पेरणी करता वेळेस एक एकर एक पोतं टाकून द्या, म्हणजे तुमचं हरभरा चांगलं येईल. जर कोरडवाहू जर तुमचं हरभरा असेल तर त्याला खत पेरू नका. कारण काय आहे की मित्रांनो, जर खत पेरलं तर लवकर ते रान कोरडं पडतं आहे, त्याच्यामुळं आपलं हरभरा करपून जाऊ शकतं आहे. त्याच्यामुळं कोरडवाहू क्षेत्रामध्ये हा खत पेरू नका, ही काळजी घ्यायची मित्रांनो. ही आजची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखी काही माहिती पाहिजे असेल तरी कमेंटमध्ये सांगा, मी पूर्ण माहिती द्यायची प्रयत्न द्यायचा म्हणजे माहिती देण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद मित्रांनो.